त्यांच्या घरी पाळीव कुत्रा आहे त्यांच्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, लक्ष देऊन पूर्ण ऐका. बऱ्याच लोकांची विचारणा होती की आमच्या घरच्या पाळीव कुत्र्याने नख लागलेला आहे किंवा ओरखडलं गेलं आहे, दात लागलेला आहे, तर वॅक्सिन घ्यायचं का, हो किंवा नाही? हे ऐकण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स ऐकायला मिळतील. रेबीज हा एक असा आजार आहे जो मनुष्यामध्ये कुत्र्यामधून संक्रमित होतो. एकदा का जर रेबीज झाला तर त्याला काहीही औषध नसतं, रुग्णाचा मृत्यू हा अटळ असतो. त्यामुळे रेबीज वॅक्सिन हे खूप आवश्यक आहे. ज्यावेळेस कुत्र्याच्या लाळेचा संपर्क आपल्या शरीराशी येतो, कुत्रं नखाने ओरखडतं, कुत्रं चावतं किंवा ज्यावेळेस कुत्र्याची लाळ ही आपल्या जखमेवर पडते किंवा इतर कुठल्या मार्गाने लाळाचा शरीराशी संपर्क येतो आपल्या रक्ताशी, त्यावेळेस रॅबीज वॅक्सिन घेणं हे अतिशय कंपल्सरी आहे. Thank you.